भाजपच्या शर्मिला डांगे यांनी धुळगाव येथे भव्य पदयात्रा करीत केले मोठे शक्ती प्रदर्शन. धुळगाव येथे भारतीय जनता पक्षाकडून कुमठे पंचायत समिती गणातून निवडणूक लढवणाऱ्या शर्मिला अतुल डांगे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. घर टू घर मतदारांशी संवाद, प्रचार दौरे आणि पदयात्रांवर भर देत त्यांनी संपर्क अभियान अधिक गतिमान केले असून मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रचारादरम्यान आज कुमठे व धुळगाव येथे भव्य पदयात्रा करीत मोठे शक्ती प्रदर्शन केले. या प्रचार दौऱ्यात चिंचणी आणि कुमठे गणातील कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता, ज्याद्वारे जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारांनी आपला प्रभाव दाखवून विजयाचा विश्वास व्यक्त केला. यावेळी शर्मिला डांगे यांनी मतदारांशी थेट संवाद साधत स्थानिक प्रश्न, विकासकामे व भविष्यातील आराखड्यांची माहिती दिली. आगामी काळात पंचायत समिती स्तरावर मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण व आरोग्य सेवांवर विशेष भर देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.